गेल्या दोन दिवसांपासून अमरावती जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली असल्याने शेतकऱ्यांनी कपाशी, सोयाबीनच्या पेरणीला सुरुवात केली आहे. यावर्षी अमरावती जिल्ह्यात पाऊस लेट दाखल झाल्याने शेतकऱ्यांनी आता पाऊस दाखल होताच पेरणीला घाई केली आहे. सोबतच ओलिताची सोय असलेल्या अनेक भागात कपाशीची पेरणीला आधीच सुरुवात झाली होती. मात्र आता पाऊस दाखल झाल्याने शेतकऱ्यांनी सोयाबीनसह कपाशीच्या पेरणीला सुद्धा सुरुवात केली आहे. AS NEWS महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
हा. ही. ई. हे. गोर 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 बुजाड. हा, आता आता कर लागते. हा. ई. ही. हा.